नमस्कार. आता सुमित्रा म्हणते, चला आता आपण होळी लावूया. त्यामुळे आता सौमित्र अवंतिका होळीची तयारी करत असतात. तेव्हा शर्वरी म्हणते, अगं आई तुला समजतंय ना, तू कसली होळी पेटवतेस? अगं आपले नाना आपल्याला सोडून गेले. तेव्हा सुमित्रा म्हणते, गप्पा बस शर्वरी, काही अभद्र बोलू नकोस. सणासुदीच्या वेळेस घरात असं अभद्र बोलायचं नसतं, शांत बस. सौमित्र आणि अवंतिका जा, होळीची तयारी करा. आता जानकीला सुद्धा काय करावं समजत नसतं, कारण नाना घरात नसतात, ऋषिकेश घरात नसतात. पण आता सुमित्राला कोण सांगणार, म्हणून जानकीसुद्धा सुमित्राला बरं वाटावं म्हणून काहीतरी तयारी करत असते. जानकी विचार करत असते की हे सगळं ऐश्वर्यानेच केलं आहे, ऐश्वर्यानेच नानांना किडनॅप केलं असणार, पण हे मला कसं समजणार? ती विचार करत असते आणि तेवढ्यात ऐश्वर्या तिथे फोनवर बोलत येते. जानकी लगेच लपते. जानकी सगळं ऐकत असते. ऐश्वर्या ही सयाजीशी फोनवर बोलत असते. डॅडा डॅडा तुमच्या त्या मित्राने, त्या महिपतने नानांना व्यवस्थित लपवून ठेवलं आहे ना, व्यवस्थित किडनॅप केलं आहे ना, नाहीतर ते सुटून पळून येतील. काल कसा त्यांनी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, आजसुद्धा तसेच पळतील आणि इकडे येऊन मग पूर्ण वाट लागेल. ते माझं सत्य उघड करतील. मी त्यांना जिन्यावरून ढकललं आहे हे कोणालाच कळता कामा नये. नाना हे सत्य आता सगळ्यांना सांगणार, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं त्यांना किडनॅप करा. तो म्हातारा परत इथे कधी येता कामा नये. त्या महिपतला तुमच्या मित्राला सांगा की तिकडेच त्याचं राम नाम सत्य करून टाका. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी ऐश्वर्याचं ते सगळं बोलणं फोनमध्ये रेकॉर्डिंग करते आणि म्हणते, देवी आई तू माझ्या मदतीला धावून आलीस, मला या नालायक ऐश्वर्या विरोधात पुरावा सापडला. आता जानकी काहीच न बोलता बाहेर जाते आणि सर्वजण होळी पेटवत असतात. होळी पेटून झाल्यावर जानकी पुढे येते आणि म्हणते, चला आता होळी तर पेटली, वाईटाचा नाश झाला, पण आपल्या घरात जी काही वाईट माणसं आहेत त्यांचा सुद्धा नाश झाला पाहिजे. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, काय बोलतेस तू वहिनी? तेव्हा जानकी म्हणते, हो हा बघा हा पुरावा आहे माझ्याकडे, आणि ती रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवते. आता सुमित्रा, आजी, शर्वरी, सारंग सगळ्यांनाच धक्का बसतो. आता सारंगला सुद्धा हे ऐश्वर्याने केलं असेल आपल्या नानांना किडनॅप असं कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आता ऐश्वर्या खाली मान घालून उभी असते. तेव्हा जानकी म्हणते, ऐश्वर्या तुझा खेळ संपला आहे आता. तू नानांना जिन्यावरून ढकलून दिलंस आणि तूच नानांना किडनॅप केलं आहेस हे सत्य आता सगळ्यांना समजलं आहे. त्यामुळे नाना कुठे आहेत हे सुद्धा आता आम्हाला समजलं आहे. आता जाऊन आम्ही नानांना घेऊन येणार, पण त्याआधी आज होळी पेटवली, वाईटाचा नाश झाला, तुझा सुद्धा नाश झालाच पाहिजे. तू आता या घरात नाही राहू शकत, चल निघ, असं म्हणून जानकी हाताला धरून ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढते. आता सारंग हा काहीच नाही बोलत. शेवटी का होईना बैल सारंगला अक्कल आलेली असते आणि तो जाऊन ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुम्ही तुम्ही माझ्या नानांना किडनॅप केलं, अहो मला कधी वाटलं पण नव्हतं तुम्ही असं कराल म्हणून. ऐश्वर्या आता काहीच बोलत नाही, कारण ऐश्वर्याची चोरी पकडलेली गेलेली असते. सुमित्रासुद्धा ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा अवंतिका म्हणते, मला माहीतच होतं असलं घाणेरडं काम हीच बाई करू शकते. शर्वरीचा सुद्धा विश्वास बसत नव्हता, आता तो जानकीवर विश्वास बसला, कारण तिने पुरावा दाखवला आहे. आता शर्वरी देखील ऐश्वर्याला खूप काही बोलते आणि तिथून हाकलून देते. तर आता जानकीने होळीच्याच दिवशी ऐश्वर्याचा खेळ संपवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.